इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत वडाळा गावात बेकायदेशीर गोमांस विक्री तसेच वाहतूक करणाऱ्या कत्तलखान्यावर छापा मारून पंधरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये सहा इसमांना जेरबंद करण्यात आलंय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी नाशिक शहरात कोणत्याही प्रकारची गोवंश जातीची जनावरे कापले जाणार नाही तसंच विक्री होणार नाही. गोवंश जातीची जनावरे कापणारे व विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना दिले. इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सौरभ माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वडाळागाव म्हाडा वसाहतीच्या पाठीमागे सादिकनगरकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला एका पत्र्याच्या घरात गोवंशांची कत्तल करून वाहनांच्या सहाय्याने वाहतूक केली जाणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, सौरभ माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, खरोटे, मुजाहिद सय्यद खान, तळपदे, हरपडे यांनी सापळा रचून नासिर कयूम शेख, अब्दुल रहीम कुरेशी, सईद मजीद कुरेशी, हसनैन अफरोज कुरेशी, अफरोज बिस्मिल्ला कुरेशी, रहीम अब्दुल्ला कुरेशी या सहा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोनशे किलो गोमांस असा एकूण पंधरा लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांच्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दोनशे एकोणीस ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवचे सुधारित दोन हजार पंधराचे कलम पाच क नऊ अ सह भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर तीनशे पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हेशोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी, जयलाल राठोड, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, खरोटे, खान, तळपदे, हरपडे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास किशोर खरोटे करीत आहेत. Star twenty four fast news Gaurav Patil, Nashik.